चलो, welcome to all. या डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग सिरीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण जो प्रश्न घेणार आहोत तो म्हणजे सिलेबस नंबर जो आपला सहा आहे. ओके, लोक प्रशासनातील सार्वजनिक नागरी सेवांचे मूल्य आणि नैतिकता, Public Civil serv Service Value and Ethics in Public Administration, यामध्ये जो विवेक बुद्धी हा जो शब्द आहे त्यावर आजचा आपला काय हा प्रश्न आहे. प्रश्न बघा काय आहे, इकडे बघून घ्या. मनपूर्वक जागृत होणारा विवेक, okay, conscience of the voice of the soul, हा आत्म्याचा आवाज आहे, समाजाचा प्रतिनिधी प्रतिध्वनी नव्हे. Not a echo of society. ज्याला आपण कन्सेन्स म्हणतो, म्हणजे ज्याला आपण विवेक म्हणतो. विवेकाचा अर्थ काय होतो की एखादी गोष्ट योग्य आहे की अयोग्य आहे याची पडताळणी आत्म्यातून होणे, आपल्या अंतर बाबीमधून होणे, आणि तसा जो आवाज आहे त्याला म्हणतो आपण विवेक, म्हणजे आत्म्याचा आवाज. तर तो काय म्हणतो की मनपूर्वक जागृत होणारा विवेक हा आत्म्याचा आवाज आहे, समाजाचा प्रतिनिधी प्रतिध्वनी नाही. Not echo of society. तो काय म्हणतो की मनपूर्वक जागृत होणारा विवेक म्हणजे आतमधून जो आपला आवाज येतो तो व्यक्तीचा आवाज योग्य काय आणि अयोग्य काय याची योग्य प्रकारे जाणीव करून देतो, ना की समाजाचा प्रतिध्वनी. समाजाचा प्रतिध्वनी म्हणजे तो सामाजिक दबावामुळे तो आलेला नसतो, तर स्वतःच्या अंतरात्म्यातून आलेला असतो. असं पहिलं वाक्य आहे. खाली बघा काय म्हणतो, सार्वजनिक सेवकांच्या निर्णय प्रक्रियेत विवेक बुद्धीची भूमिका विशद करा. तो म्हणतो पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये या विवेक बुद्धीचं महत्व सांगा. बरोबर, मॉरल ऑफ the story हे शेवटलं वाक्य आहे. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत आहो, ethics is a is a is a subject of concept and example. संकल्पना आणि उदाहरण याचं काय हा विषय आहे. मग इथं आपलं उत्तर काय येईल, याचं याचं अँसर कसं हे करावं लागेल, तर इंट्रोमध्ये तुम्हाला पहिल्यांदा ज्याला आपण विवेक बुद्धी म्हणतो त्या विवेक बुद्धीला थोडं डिस्क्राईब करावं लागेल की विवेक बुद्धी याचा अर्थ होतो एखादी गोष्ट योग्य की अयोग्य हे स्वतःच्या अंतरात्म्याच्या आधारावर पडताळणी करणे, त्याला म्हणतात विवेक. बरोबर, ना की सामाजिक दबावामुळे किंवा इतर घटकांमुळे. ठीक आहे. मग आता डायरेक्ट उत्तरावर यायचं आहे की सार्वजनिक सेवकांच्या निर्णय प्रक्रियेत विवेक बुद्धीची भूमिका, आणि मग हेडिंग टाकायचं की इम्पॉर्टन्स ऑफ कन्सेन्स. त्याचं काय इम्पॉर्टन्स आहे त्या सगळ्या बाबींचं. तर पहिलं सर्वात महत्वाचं बघा काय आहे की जर व्यक्तीने आपल्या विवेक बुद्धीद्वारे जर समजा काम केलं तर त्या कामाची गतिशीलता आणि परिणामकता ही खूप जास्त सकारात्मक असते. लगेच उदाहरण उदाहरण समजा लेटेस्ट उदाहरण देऊ आपण की सरकारनं हैदराबाद गॅझेट मध्ये ज्या व्यक्तीची ओबीसी म्हणून नोंद असेल त्याला ओबीसी सर्टिफिकेट देण्यासंबंधी जी आर काढला.
हा नियम झाला. परंतु जर प्रशासकीय अधिकाऱ्यानं आपल्या विवेकबुद्धीनं काम केलं तर असे व्यक्ती की ज्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही किंवा जे अनअवेअर आहे त्यांना प्राथमिकता देऊन त्यांचे जर सर्टिफिकेट काढले तर ते कामामधील गतिशीलता झाली. Is that clear? Number दोन, समजा नैसर्गिक आपत्ती आली. नैसर्गिक आपत्तीमध्ये जे लाभार्थी आहे, बरोबर, त्यांना ज्यांना मदत करायची आहे त्याची यादी आली, परंतु ती यादी आल्यानंतर सुद्धा त्यामध्ये पीडित कोण आहे किंवा जास्त त्याला काय म्हणतात की पीडित कोण आहे त्यांची प्रायोरिटी फिक्स करून त्यानुसार मदत करणे म्हणजे नियमाची अंमलबजावणी विवेकबुद्धीच्या सहाय्यानं ती केल्या जात आहे, बरोबर. म्हणजे एकंदरीत असं काय म्हणतात की कायदे हे चौकट निर्माण करते तर विवेक हा त्याला मार्ग देतो. हे वाक्य लास्टमध्ये हे नक्कीच हे आलं पाहिजे आणि शक्यतो हे आन्सर पॉइंट फॉर्ममध्ये लिहिण्याचा प्रयत्न हा जर केला तर, बरोबर. जर विवेक बुद्धीनं जर प्रशासन काम करत असाल, प्रशासकीय कामकाज चालत असेल तर त्यामध्ये मानवी मूल्य हे मोठ्या प्रमाणात जपले जाते. आणि तुम्हाला माहित असेल मानवी मूल्य हे कायद्यापेक्षा वरचढ आहे, कारण शेवटी कायद्याचा उद्देश हा कल्याण आहे आणि मानवी मूल्याचा उद्देश पण कल्याण आहे ना. तर या पॉइंट फॉर्ममध्ये तुम्हाला हे आन्सर लिहिणं गरजेचं होतं. याचं मी मॉडेल आन्सर खाली कॉमेंट बॉक्समध्ये पिन केलेलं आहे, तिथं तुम्हाला म्हणजे सापडून जाईल. इथं मेन माझा उद्देश काय होता की हा प्रश्न बरोबर समजणे. मी पुन्हा एक वेळा बघा क्लिअर करू आपण. मनपूर्वक जागृत होणारा विवेक हा आत्म्याचा आवाज आहे. म्हणजे एखादी गोष्ट योग्य की अयोग्य हे स्वतःच्या अंतरात्म्याच्या आधारावर ठरवणे, ना की समाजाच्या दबावावर. आणि नंतर तो म्हणतो की आता सांगा याचं महत्व काय आहे. त्यामुळे चांगले करंटचे उदाहरण देऊन हे आन्सर तुम्ही योग्य प्रकारे काय करू शकता, विशद करू शकता किंवा नमूद करू शकता. ठीक आहे, चला.